Samachar Ab Tak, सत्य का साहस.
नमस्कार, मी नेहा आणि आपण बघत आहे Samachar Ab Tak. बघूया आजच्या काही ठळक बातम्या.
अखिल भारतीय जनवादी महिला संघटना व महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती रामटेकच्या संयुक्त विद्यमानानं 9 मार्च रविवार रोजी दुपारी 1 वाजता जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम कल्याण मित्र बौद्ध विहार, शीतलवाडी, रामटेक येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन ॲडव्होकेट जयश्री मेंगरे व डॉक्टर अनुराधा वाघमारे यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी नगरसेवक व महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष शोभाताई राऊत, कार्याध्यक्षा दीपा चव्हाण, तर प्रमुख अतिथी म्हणून अभा जनवादी संघटनेचे जिल्हा सचिव अंजली तिरपुडे, माजी नगरसेवक गौराबाई माकडे व नीता भंडारकर या उपस्थित होत्या. महिला दिन आजच्या युगात फॅशन म्हणून साजरा केला जात आहे, परंतु तो महिलांच्या अधिकारांसाठी केलेल्या संघर्षाला आठवण करून सन्मानपूर्ण जगण्यासाठी संघटित होऊन संघर्ष करण्याचा दिवस आहे, असे अंजली तिरपुडे आपल्या व्याख्यानातून म्हणाल्या. डॉक्टर अनुराधा वाघमारे यांनी स्त्रियांच्या आरोग्यावर मार्गदर्शन केले, तर ॲडव्होकेट जयश्री मेंगरे मॅडम यांनी महिलांचे कायदे व त्यांचे अधिकार याबद्दल माहिती दिली. याप्रसंगी दीपा चव्हाण यांनी महिला व अंधश्रद्धा यावर माहिती दिली. निकिता बोरकर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले, तर अमित हटवार यांनी स्त्रीवादी चळवळीची ऐतिहासिक पार्श्वभूमी व त्यासमोरील आव्हाने यावर भाष्य केले. शेवटी अध्यक्ष भाषणात शोभाताई राऊत यांनी हिंदी कोड बिलची आठवण करून दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कल्पना हटवार यांनी केले, तर आभार प्रदर्शन कांचन ओके यांनी केले. महाअनिशच्या प्रधान सचिव शुभा थुलकर तसेच अर्चना भगत यांनी अंधश्रद्धेवर गाणी सादर केली. या कार्यक्रमात 70 महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.